माधवनगरमधील राधाकृष्ण मंदिरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त श्रीकृष्णाचे पोट्रेट रांगोळी तब्बल 8 तासात स्वाती भोई यांनी पूर्ण केले. स्वाती भोई या गेल्या अनेक वर्षांपासून धार्मिक स्थळ आणि देवदेवतांचे पोट्रेट रांगोळी साकारतात. आतापर्यंत श्री प्रभुरामाचे मंदिर तसेच अंगारकी संकष्टीनिमित्त सांगलीचे आराध्य दैवत श्री गणराय, स्वामी समर्थ तसेच आज जन्माष्टमीनिमित्त श्रीकृष्ण आणि वासरूची रांगोळी व या पोट्रेटमध्ये काढण्यात आले. ही रांगोळी काढण्यासाठी तब्बल 8 तास कालावधी त्यांना लागलाय. या रांगोळीचे सर्व भक्तांकडून कौतुक होताना दिसत आहे.
नमस्कार, माझे नाव स्वाती श्री हर्ष भोई. याच्या आधीही मी राम मंदिरची, रामाची, स्वामी समर्थांची व गणपती ही धार्मिक स्थळांवरती रांगोळ्या काढल्या गेल्या. त्याच पद्धतीनं राधाकृष्ण मंदिर माधवनगर इथे मी श्रीकृष्णाची जन्माष्टमीनिमित्त रांगोळी काढण्यात आलेली आहे आणि त्याला कालावधी 8 तास लागलेला आहे. पोर्ट्रेट श्रीकृष्णाची आणि वासरूची रांगोळी काढलेली आहे. राधाकृष्ण मंदिराच्या इथे रांगोळी काढलेली आहे आणि उद्या जन्माष्टमीनिमित्त मी ही रांगोळी साकारलेली आहे. 8 ते 9 तास लागलेत रांगोळी साकारण्यासाठी. रांगोळी, पोर्ट्रेट रांगोळी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या मी काढण्याची ऑर्डरही घेते किंवा कुणालाही जर आवर्जून कुणाला काढायची असेल तर तुम्ही मला या नंबरवर कॉल करू शकता.